अकोला महानगरपालिकेने एकवीस वेगवेगळ्या कामासाठी सुमारे चौदा पूर्णांक बावीस कोटी रुपयांच्या निविदा काढल्यावरून मोठा वाद निर्माण झाला आहे. सरकारी नियमांचे उल्लंघन करून सर्व कामे एकाच वेळी क्लब सिस्टीमद्वारे निविदा काढण्यात आल्याचे वृत्त आहे. हा मुद्दा गंभीरपणे उपस्थित करत आमदार नितीन dedhmukh, शिवसेना युबीटी यांनी आरोप केला आहे की महापालिका प्रशासनाने मोठ्या कंत्राटदारांना फायदा मिळवून देण्यासाठी नियमांना बाजूला ठेवून ही प्रक्रिया अवलंबली आहे. सरकारी नियमानुसार एकूण कामापैकी तीस टक्के काम कामगार सहकारी संस्थांना आणि तीस टक्के काम सुशिक्षित बेरोजगार अभियंत्यांना देण्याचे बंधन आहे. शिवाय प्रत्येक कामासाठी स्वतंत्र प्रशासकीय मान्यता आवश्यक असल्याने प्रत्येक कामासाठी स्वतंत्र निविदा काढणे आवश्यक आहे. तथापि सर्व कामे एकत्रित करून एकाच निविदा प्रक्रियेद्वारे निविदा काढण्याच्या महानगरपालिकेच्या निर्णयामुळे लहान कंत्राटदार आणि स्थानिक कामगार सहकारी संस्थांना मर्यादित संधी आहेत. या निर्णयामुळे स्पर्धा कमी होईलच, शिवाय सरकारचे कोट्यवधी रुपयांचे आर्थिक नुकसान होईल असा आरोप विरोधकांचा आहे. ही प्रक्रिया मोठ्या कंत्राटदारांना फायदा पोहोचवण्यासाठी आखण्यात आली आहे. त्यामुळे लहान आणि स्थानिक कामगार आणि बेरोजगार अभियंत्यांना दुर्लक्षित केले जात आहे असा आरोप आहे. सध्याची निविदा प्रक्रिया तात्काळ रद्द करावी आणि सरकारी नियमांनुसार प्रत्येक कामासाठी स्वतंत्र निविदा काढाव्यात आणि कामगार सहकारी संस्था आणि बेरोजगार अभियंत्यांना निर्धारित टक्केवारीनुसार कामाचे योग्य वाटप करावे अशी मागणी शिवसेनेने युबीटी केली आहे. या मुद्द्यावरून महापालिकेत राजकीय गोंधळ उडाला आहे. प्रशासन या प्रकरणावर काय भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. प्रतिनिधी नौशाद पटेल.
हाईकोर्ट बोले कि भाई क्लब करने के लिए किसने बोला?
किसने नहीं, इनकी टिप्पणी देखो ना.
प्रस्ताव इन्होंने किया है ना.
किसने निकाली कोण?
नाव सांगितलं सांगितलं की क्लब करा म्हणून.
मस्ती आल्यासारखे वागू राहिले तुम्ही. तुम्हाला प्रेमाने ते ऑनलाईन करा. तुम्ही करा ना, ऑनलाईन करा ना.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.